महाराष्ट्राचे राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून आज दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी जगबुडी नदीतील गाळ काढण्याच्या कामाला सुरुवात झाली. यावेळी खेड शहर व्यापारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह खेड शहर शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच खेडमधील नागरिकांनी गाळ काढण्यासाठी आलेल्या मशिनरींची पूजा केली व श्रीफळ वाळवून जगबुडी नदीतील गाळ काढण्यास सुरुवात देखील झालेली आहे. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, खेड शहर व्यापारी संघटनेचे अध्यक्ष प्रमोदभाई बुटाला, खेड शहर शिवसेनेचे शहर प्रमुख कुंदन सातपुते, खेड शहर महिला संघटिका माधवी बुटाला, सर्व शिवसेना पदाधिकारी, खेड शहर व्यापारी संघटनेचे पदाधिकारी व खेडमधील नागरिक यावेळेला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार. आज इथे उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, सर्व क्षेत्रातले मान्यवर, सर्व व्यावसायिक आणि आजूबाजूचे सर्व रहिवासी आणि खेड येथील सर्व नागरिक, ह्या आजचा जो शुभारंभ आहे तो दादांच्या व माननीय रामदासभाई कदम आणि माननीय योगेशदादा कदम यांनी केलेल्या अथक प्रयत्नातून हा आजचा शुभारंभ आपण इथे सर्वजण मिळून करत आहोत. या कामी त्यांना खूप काही मेहनत करावी लागली. आपली व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून खूप दिवसाची ही मागणी होती आणि त्यांनी अथक प्रयत्न म्हणजे आम्हाला कोणालाही कुठल्याही प्रकारची तोशीस न लागू देता पुणे आणि चेन्नई इथल्या सर्व काही परमिशन त्यांनी स्वतःच त्या मिळवल्या. सर्व कागदोपत्री जे जे काय विषय होते ते त्यांनी पुरे केले. कोणत्याही प्रकारचा संघटनेला अथवा कुठल्याही व्यावसायिकाला त्रास नव्हता. त्यांच्या माध्यमातून ही सर्व परमिशन आली आणि आता पुन्हा एकदा जोमाने ह्या कामाला सुरुवात होत आहे. तेव्हा मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो आणि ह्या कार्यक्रमात शुभेच्छा व्यक्त करतो. हे काम झाल्यानंतर खेड व्यापारपेठ ही पुन्हा सतत चालू राहणार आहे. म्हणजे जे तीन चार महिने आपले जे फुकट जात होते आणि जे काही टेन्शन होतं की जेणेकरून आपली झोपही होत होती, शिवाय मनुष्यबळ मिळत नव्हतं आणि अतोनात नुकसान होत होतं, विमा कंपन्यांना सतत त्याचा हे करावं लागत होतं, पाठपुरावा वगैरे, तर आता त्या सर्वातून आपल्याला मुक्तता मिळणार आहे आणि आपला व्यवसाय व्यवस्थितरित्या चालू होईल आणि खेडची बाजारपेठ आणि आजूबाजूचा रहिवासी वर्ग यांना एक चांगल्या प्रकारचा दिलासा इथे मिळणार आहे. मी आपण सर्वांना नम्रपूर्वक पूर्वक सांगतो की इथे जे काही काम चालू राहणार आहे तर इथं असणारा अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग यांना वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना न करता एखादी समिती स्थापन करून त्याच्याकडे आपलं म्हणणं जर मांडलं तर हे काम सुरळीत होण्यास खूप काही मदत होईल. पुन्हा एकदा दादांचे, बाईंचे आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो.
जय महाराष्ट्र.
सन्माननीय नामदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून आज ह्या जगबुडी नदी खेड शहराच्या जवळच्या नदीतील गाळ करण्याचा कामाचा शुभारंभ आज या त्या ठिकाणी या ठिकाणी होत आहे. सन्माननीय प्रबोधनाने सांगितल्याप्रमाणे खेडच्या व्यापाऱ्यांना, खेडेतल्या खेडमधल्या नागरिकांना अतिवृष्टीमध्ये पुरामुळे फार मोठं नुकसान व्हायचं, फार मोठा त्रास, म्हणजे त्यांनी सांगितलं की रात्रभर झोप नसायची, मनुष्यबळ मिळायचं नाही, ही वस्तुस्थिती खरी होती. यासाठी माननीय नामदार रामदासभाईंनी प्रयत्न केले आणि योगेशदादांनी तर जातीनं म्हणजे स्वतः अगदी मैदानात उतरून या बाबतीत त्यांनी प्रयत्न केले. विशेष करून जी सी आर झेडची जी काही अडचण होती महत्त्वाची, त्या सी आर झेडच्या अडचणीसाठी दादांनी कुणालाही त्रास न देता स्वतः याचा पाठपुरावा करून त्या परवानगी आणल्या आणि आज त्याचा शुभारंभ होतोय. मी आमच्या व्यापाऱ्यांना खात्रीपूर्वक सांगतोय की देश की आमचे नामदार योगेशदादा हे कालही आपल्याबरोबर होते, आजही आपल्याबरोबर आहेत आणि उद्याही आपल्यासोबत राहतील. कारण सर्वांचा विकास, सर्वांना मदत हेच योगेशदादाचा ध्यास आहे आणि त्या दृष्टीने ते काम करतायत, यापुढे देखील काम करत राहतील. आपलाही आशीर्वाद, आपलं सहकार्य त्यांच्या पाठीशी उभं राहू द्या. आमचे शहर प्रमुख आहेत, शहरातले पदाधिकारी आहेत, हे सतत तुमच्या बरोबर असत राहतील आणि सर्व व्यापाऱ्यांनी मिळून मिसळून हे काम अतिशय चांगल्या प्रकारे जलद गतीनं आणि जसं आपल्याला पाहिजे तशा प्रकारचं करून घ्या. आपण म्हणताय ती समिती कराल, त्या समितीमध्ये आमच्या शहर प्रमुखांना घ्या, बाकी आमचं काही म्हणणं असणार नाही आणि आपण योग्य प्रकारे हा गाळ काढू. वेळोवेळी दादा देखील या ठिकाणी पाहणी करायला येतील आणि काम सुरळीत होईल. हा महायुतीने केलेला एक चांगला निर्णय आहे आणि म्हणून मी योगेशदादा कदमांचा आणि महायुती शासनाचं या ठिकाणी आभार मानतो.
मी या ठिकाणी नामदार योगेशदादा कदम यांना मनापासून धन्यवाद देईन की ज्यांनी या कामाचा पाठपुरावा करत असताना खेड जगबुडी नदीचा जो सी आर झेडचा भाग आहे ह्याची पहिली परमिशन ज्या वेळेला चेन्नईमध्ये झाली त्याच्यानंतर आमच्यापर्यंत बातमी आली, तिथली परमिशनचं मिनिट्स बुकमध्ये मान्यता मिळाली, पण आपण स्टेज फोरला आहोत हे ज्यावेळेला समजलं तर त्याची पुन्हा परमिशन आपल्याला दिल्लीमध्ये घ्यायला लागली. ह्या ज्या परमिशनचा भाग हे करत असताना आपल्याला गेल्या वेळेला थोडा उशीर झाला आणि आपल्याकडं कालावधी कमी होता, परंतु थोडाफार का नाही व्हायला पाहिजे म्हणून तर आपण त्यावेळेला गाळ काढण्याची सुरुवात केली होती. परंतु आत्ता पुन्हा यावेळेला जो जून जुलैपर्यंतचा अवधी आहे तो आपण मार्चमध्येच सुरुवात केलेली आहे आणि याचा फायदा घेऊन शहरातील ह्या नदीतला सर्व गाळ कसा निघेल, जास्तीत जास्त गाळ कसा काढता येईल याचा प्रयत्न आपण करतोय आणि जेणेकरून इथल्या व्यापाऱ्यांना आणि नागरिकांना जो होणारा त्रास आहे हा कमी केला जाईल याचा प्रयत्न करतोय.